नमस्कार मैत्रिणींनो, शेंगा उकडण्याची अगदी सोपी पद्धत. शेंगा चांगल्या निवडून घ्यायच्या, त्यानंतर त्या कुकरमध्ये टाकायच्या. कुकरमध्ये जेवढ्या बसेल तेवढ्या शेंगा टाकून घ्यायच्या. त्यानंतर त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकायचे. हा 1 ग्लास पाणी आणि हा दुसरा ग्लास. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ थोडं जास्तीचं घ्यायचं, कारण मीठ अगोदर पाण्यात मिक्स होते आणि त्यानंतर ते शेंगामध्ये एकजीव होते. त्यानंतर मीठ आणि शेंगा पाणी एकत्र करून घ्यायचे. एकत्र करून झाल्यानंतर कुकरला झाकण लावायचे. झाकण लावल्यानंतर 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 2 शिट्ट्या काढल्यानंतर एक 5 ते 10 मिनिटांनी झाकण उघडायचे. आपल्या शेंगा खाण्यासाठी तयार. मी तुम्हाला एक शेंग सोलून दाखवते, किती छान प्रकारे शेंगा उकडलेल्या आहेत आणि खाण्यासाठी पण एकदम मस्त झालेले आहेत. मीठ पण व्यवस्थित पडलेलं आहे. Thank you.